ते तिकडं घेतील.
मित्रांनो, 9-12 मैदानातील फायनलचा मानकरी वाटेगाव अंबरनाथकरांचा पैलवान.
ए सर हट.
तर या बैलाची आज आपण मुलाखत घ्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज नियोजन कसं काय लागलेलं काय?
नियोजन 2-3 मैदान आधीच झालं होतं रायफलवर शिरसवडी.
कुठल्या मैदानात नियोजन झालेलं काय?
नियोजन झालं होतं अंगापूरच्या मैदान.
अंगापूरच्या मैदानात.
हो.
आणि त्यानंतर आज गाडी पडली.
हो, आज गाडी पळाली.
किती दिवसात गाडी पडली आज काय?
गाडी बरोबर 8 महिन्यात आज पळाली.
काय लेट काय झालं काय?
लेट म्हणजे बैल आपला एका जागे होता, 8 महिने बसून लागलं होतं बैलाला पायाला जरा. ह्याच्या आधी सलग 4 मैदान एक नंबर या गाडीने केलेला आहे, रायफल आणि पैलवान.
आणि शिराळ्याचं एक मैदान झालेलं ते पण गाजवलेलं.
शिराळ्याचं तिन्ही फेर कडनं पळून एक नंबर केला होता बैलाने.
कुठनं पळून?
तिन्ही फेर कडनं पळून बैलाने एक नंबर केला होता.
आणि पब्लिकला दोन्ही पण
दोन्ही पण, ह्यो बैल आतनं त्यो बैल बाहेरनं.
खांदा खांदा बदली पण केली.
हो, कुठनं पण गाडी होती, ह्या गाडीचं काही टेन्शन नाही. दोन्ही बैल दुई खांदे असल्यामुळे काही टेन्शन नाही.
काय सांगाल आजच्या या वैशिष्ट्य जोडीचं?
वैशिष्ट्य म्हणजे ही गाडी असली की भ्या नाही. कुठल्या जरी अड्ड्यात गेलो तर गाडी फायनलला राहते. फायनलला राहिली तर गाडी एकच नंबर करते. त्यामुळे ह्या गाडीचं काही भ्यास नव्हतं.
पहिलवान जेव्हा आजारी होता तेव्हा कशी काय ट्रीटमेंट?
ट्रीटमेंट, बैल 8 महिने एका जागे होता. बैलाच्या नक्कीच्या वर पूज आला होता. चारी पायातनं पोयत होता बैलाच्या. डांबरी पळाली होती 9 किलोमीटर गाडी डांबरीनं. ते बैल ठोकरून ठोकरून बैलाच्या नक्कीच्या वर असा पूज आला होता.
कुठलं मैदान होतं तेव्हा?
चोराडचं.
चोराड.
रायफल आणि हेच होता. पळून गेली होती डांबरीनं गाडी पळाली होती 9 किलोमीटर. गावात गाडी जा थांबली.
आणि मला पण ड्रोनला शोधायला लावलेलं तेव्हा गाडी कुठे गेलेली तेव्हा.
हो.
त्यानंतर मग ट्रीटमेंट कुठले डॉक्टर वगैरे काय?
ट्रीटमेंट 4-5 डॉक्टर होत.
आणि नंतर मग कुठल्या मैदानात काढलं परत?
नंतर विंगाला काढला, गटाला लागला, शिमीला मार खाला. परत काढला अंगापूरला, तिथं 2 नंबर केला आम्ही. परत किनेला 1 नंबर केला. काल मायणीला 2 नंबर केला ना आज.
काय सांगायला यशाचं रहस्य काय?
यशाचं रहस्य म्हणजे आजारी होता तेव्हा लय कष्ट आम्ही घेतलं बैलाला, त्यामुळे बैलांनाच कष्टाचं आम्हाला फळ परत दिलं.
म्हणजे त्या नंदीची सेवा केलेल्याच फळ.
हो. सेवा भरपूर. म्हणजे माणूस आमच्या घरात 2 दिवस जेवलो नव्हतो, पण बैलाचं असं होतं तेव्हा. बैल 3-3 वाजेपासून डॉक्टर संध्याकाळचा आम्ही बदलत होतो, बैल लवकर सरळ होण्यासाठी.
आणि मग त्या तुमच्या यशाला त्यानं पण साथ दिली काय?
हो, दिला. यशाला साथ दिली, आमच्या कष्टाला त्यानं आम्हाला फळ दिलं मिळून.
काय सांगाल पहिलवानाबद्दल अजून?
पैलवानाबद्दल सांगायचं म्हणलं तर जर बैलाला गाडी पुढे बिडे दिसली तर बैल जीव सोडेल, पण ती गाडी पास केल्याशिवाय बैल थांबत नाही. पुढं सोल संपलं तरी गाडी पास करणार बैल, मगच थांबणार. आणि गाडी जर मागे लागली तर जीव सोडला तर गाडी नाही पासून देणार, मग कोण पण असो.
आज दोन्ही पण लय बैल तावात आहेत.
हो, गाडी पाहिली चांगली आज.
नाही नाही, बैल पण तावात आहेत आज.
हो, बैल पण दोन्ही पण तावत आहे.
आज काय काय अपेक्षा काय आहे?
आता फायनल मधनं गाडी लागल्या, गाडी मधनं आहे फायनल, त्यामुळे आता काही टेन्शन नाही.
एक नंबरच डायरेक्ट.
100% एक नंबर होईल.
काय सांगाल आज पैलवानाबद्दल?
पैलवानबद्दल सांगायचं म्हटलं तर पैलवानला कष्ट भरपूर घेतलेला आजारपणात, त्या कष्टाचं फळ पैलवान देतोय आता. आणि गाडीचं ह्या काय रायफलचं आणि पैलवानचं भ्या नसते, कुठल्याही कडेला गाडी उदे मधनं असू दे, गाडीला काय भ्या नसते कुठं.
मगाशी मालक पण म्हणले माझ्या आवडीची जोडी आहे.
हो, आवडीची मालकांची पण आहे, चाहत्यांची पण आहे, सगळ्यांचीच म्हणजे येवन जोडी आहे.
ते म्हणले म्हणजे म्हणजे काय टेन्शनच नसते म्हणलं, दोन्ही पण बैल तास
होय, दोन्ही पण बैल दुई खांदी फिट आहे ती. त्यामुळे काय कसे पण आले तरी काय भ्या नसतंय.
कुठली बी गाडी कशी पण आली तरी. आज गाडी गटाला स्पीड पहिल्याच गटात पडली.
हो, पहिल्याच गटात पळाली.
काय सांगाल, म्हणजे गटाला पण एकदम सुट्टा डायरेक्ट आणि आता सेमी?
गटाला पण गाडी चांगलीच पळाली, सेमीला पण चांगली पळाली आणि फायनलला पण 100% गाडी चांगलीच पळेल.
गाडी गटाला कशी पडली काय?
गाडी छान पळाली.
आणि आता सेमीला काय?
सेमीला बी चांगली पळाली.
कितव्या नंबर तासा होती सेमी?
सेमीला 7 नंबर तासा होते.
आणि आज ड्रायव्हर बाळू ड्रायव्हरांनी कशी गाडी हे केली?
बाळू ड्रायव्हरला आता जजमेंट गावलं, त्यामुळे बाळू ड्रायव्हर हाणते ती गाडी चांगली.
आणि किती दिवसातनं गाडी पडली आज ह्याची?
32 शिराळ्यापासून पहिल्यांदाच आज पळली गाडी ही जोडीची.
किती दिवसाचा अवधी गेला साधारण?
बाग आता जे फेब एक वर्ष झालं जवळजवळ.
कुठं काय अडत होतं काय?
आडण्या पाय नाही, बैल आजारी होता ना पहिलवान, त्यामुळे जरा थांबलं होतं.
हां. आणि नंतर आता मैदानात तुमच्या आवडतीची जोडी काय सांगाल?
हो. हो, माझी आवडती जोडी अख्ख्या मैदानातली.
काय सांगाल त्या जोडीविषयी?
नाही, जोडीविषयी म्हणजे जिथं घातली तिथं त्यांनी गुलाल गेला 100%, त्यामुळे मला आनंद आहे सगळ्यात मोठा.
आणि त्या आज गाडी जशी पळली तसं त्या शिराळ्यात येथे झालेल्या मैदानाची तुम्हाला आठवण झाली का काय?
झाली झाली आठवण आज झाली.
का त्याच्यापेक्षा जास्त स्पीड लागली गाडी?
नाही, त्याच्यापेक्षा जास्त स्पीड स्पीड कमी जादा लागू द्या, पण गाडी एका जोत्यात दोन्ही बैल आली की गाडी गुलालात राहते का 100% राहते.
आता रायफलचं नियोजन कसं काय असणार आहे काय पुढचं? काय नाही नाही, पुढच्या मैदान कुठल्या मैदानात दिसणार?
आपण स्वतःच करतो नियोजन. 17 तारीख आणि 27 तारीख.
17 आणि आणि आता आदतलं म्हणजे आज मैदानात
हां. आदत दुसऱ्याला नाही, पुसेगाव होईपर्यंत आदत दुसऱ्याला पळत नाही.
म्हणजे पुसेगावचं हिंदकेसरीचं लक्ष डोळ्यासमोर.
हो.
कसं काय प्लॅनिंग चाललंय काय?
चाललंय प्लॅनिंग अजून, बघूया, बैल बदलाय चालली ती, बघाय चालली ती.
कुठल्या गाडीला स्पीड काय लागतंय?
किती लागते काय लागते बघून.
रायफलच्या यशाचं गुपित काय आहे? काय कंटिन्यू काय मैदानात गुलालात?
नाही, कायम गोलाला म्हणजे कसं आहे त्याला म्हणजे सांभाळणी बी त्या मापाची आहे आणि बैल आपल्याला तेवढ्या मापान ज्या मापान आपण त्याला जीव लावतो त्या मापान ते आपल्याला सहकार्य पण करतोय, असा विषय आहे.
म्हणजे घरातनं निघतानाच जाणवतं का मैदानात आज आपलं हे?
कसं आहे, घरी नातवंड आहे ती 2-3 बारकी, ती गुलाला खेळत बसते ती. असं जरा म्हणजे गुलालाचा जरा चान्स असेल तर ती घरी गुलाला तर आधीच खेळत बसते ती घरी. ती घरनं फोन येतोय आज गुलाला आहे, सगळी पोरं गुलाला तर खेळते दिवसभर.
आणि ज्यांच्या नावावर गाडी पळते आरोही?
आरोही पंकजी गाडगे, ती नात आहे मोठ्या मुलाची मुलगी, ती शाळेला आता इचलकरंजीला आहे.
मग आता तिथनं पण लाईव्ह बघते कसं काय?
हो, बघते की लाईव्ह.
म्हणजे तिच्या नावावर गाडी पळते तिथं काय आता म्हणजे म्हणजे मैदानात असल्यावर ते लाईव्ह बघून तिथं पण गुलाला.
हां. नाही. हा, तिथं पण असते गुलालात.
रायफलनं सगळं काय काय दिलंय तुम्हाला, काय सांगाल, काय काय दिलं?
नाही, रायफलनं जेवढं दिलंय तेवढं म्हणजे माझ्या आयुष्यात कोणीच काय दिलं नाही जेवढं रायफलनं दिलंय मला.
म्हणजे म्हणजे पहिली परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती.
पहिली परिस्थिती, मान प्रतिष्ठा किंवा आज महाराष्ट्रात ओळख, आगळी वेगळी ओळख बैलामुळे झाली ना. घरी धनसंपत्ती किती आहे, जमीन किती आहे, पैसा किती आहे, कोण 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 कोणाला बघा येत नाही.
रायफलमुळं म्हणजे जे जे ज्या ज्या देशात बैलगाडी बघ.
का पूर्ण कानाकोपऱ्यात रायफलमुळे पोचवलं सगळं.
आणि त्या दिवशी मैदानाच्या ओपनिंगला पण तुम्हाला नारळ फोडायला लावलेला.
हो, मायणीला तेच बोलवलं. आपले मित्र आहेत ना ते Suresh Kadam, all India champion, ते मित्र आहेत. ते म्हणले काय नाही, नारळ तुमच्या हस्ते फोडायचा आहे मायणीला. म्हणलं फोडूया.
रायफलमुळे एवढा मान सन्मान भेटतोय, काय सांगाल?
मान सन्मान भेटतोय, बरोबर. नाही, रायफल बैलानं विकास गाडगे कोणाही ओळख दाखवून दिली नवीन.
आणि रायफल आता नाव करतोय, कंटिन्यू हे राहतोय, काय सांगाल?
नाही, गुलालाच आहेच तो, कारण कसं आहे, त्याला बैल लागला की गुलाल ती सोडत नाही. जोडीला बैल फक्त पळला पाहिजे, बरोबर.
रायफलनं सगळं तुम्हाला दिलंय, अजून अजून काय काय अपेक्षा आहे का काय?
का अपेक्षा काय नाही माझी अपेक्षा, त्यानं सगळ्या अपेक्षा माझ्या पूर्ण केलेल्या आहेत त्या. फक्त पुसेगावचा हिंद केसरी एक वेळ व्हायचा आहे.
आणि रायफल तुमची सही नक्की इच्छा पूर्ण करतो.
शुभम तानाजी मोहिते.
गाव आपलं?
मोहिते नगर.
कुठं आलं?
इथं कुकडवाडजवळ, मायणीच्या खाली.
रायफलचं फॅन दिसताय तुम्ही.
फॅन नाही, दाजीच आहेत माझ्या ते. ज्याच्या नावा पडतो ती बाचीच आहे.
बाकीच आहे.
हा.
कुठे असताय सर्व्हिसला तुम्ही?
सर्व्हिसला बाहेर असतो मी.
कुठं?
हुबळीला असतो.
आणि तिथनं मग नाद कसा काय लागला आपला हा?
नाद हा पहिल्यापासूनच आहे आणि त्यात रायफलनं जरा जास्तच लावला.
म्हणजे आपल्या पाहुण्यांची गाडी पळते काय?
होय.
आणि मैदान असलं की तुम्ही लाईव्ह बघत असता काय?
24 तास कंटिन्यू लाईव्ह चालूच असते मैदान ज्या दिवशी असेल त्या दिवशी.
आणि मग इकडं रायफल गुलाला फायनलला राहिलं की तिकडं पण गुलाला उदाहरण.
गुलाल पार्टी असते, आनंद असतो की.
जिथं कामावर तिथं म्हणतील का ह्यांचा पाहुण्यांचा बैल आहे हा शिरसवडीचा रायफल वगैरे काय?
होय होय, म्हणतात की.
अशी ओळख झाली की बाबा ह्यांचा पाहुण्यांचा बैल आहे.
होय होय, भरपूर माझे मित्र हे सगळे बघते ते. तिथं तिथं पण सगळे बघते ते. लाईव्ह ज्या दिवशी मैदान असेल त्या दिवशी सगळे लाईव्ह बघतात.
काय सांगाल रायफल बद्दल?
काय त्याला लहानापासून बघतोय. जसा शांत आहे तसा तो शांत नाही मैदानात आल्यावर तुम्ही बघताय स्वतःच.
घरी फार अगदी
घरी बारकी पोरं खेळतात पण आता जवळ कोणाला येऊन देत नाही. बघताय तुम्ही त्याचे.
म्हणजे एक प्रकारचं मालकांनी पण त्याला ट्रेनिंग त्या टाईपचं दिलेलं आहे.
होय होय.
म्हणजे घरी जर असलं तर बरं अगदी एका कासरावर पण असतोय घरी.
होय, लहान मुलांमध्ये खेळतो तो. आणि त्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की त्यानं आजपर्यंत कधी तास बदलला नाही.
आणि
कधीच नाही. कुठलंही मैदान असू दे, कुठलंही मैदान बघा, आजपर्यंत त्यानं कधी तास बदलला नाही.
आणि मध्ये एक रील व्हायरल झालेली, म्हणजे ह्यांच्याच प्रथमेश ह्यांच्या चॅनलवरनं की जिच्या नावावरनं गाडी पळते आरोही
आरोही पंकज घाडगे.
तर ते पाय वगैरे दाबताना काय
हो हो हो. ती पाय वगैरे दाबती, त्याच्यावरती अंगावर बसती जाऊन.
म्हणजे लहान पोरं जसे घोडा वगैरे घोडा घोडा
हा, घोडा करतात तशी त्याचा घोडा करते ती, पण तिला काय सुद्धा करत नाही. एकदम शांत. महिलांना तर अजिबात शिंग पण हलवत नाही, पण आम्ही असं जवळ गेलो ना मैदानात असल्यावर डायरेक्ट अंगावरतीच येतो.
आणि भाचीच्या नावावर पळतोय, काय सांगाल?
एकदम म्हणजे आनंद होतो असं, ज्यावेळेस नाव पुकारतात त्यावेळेस लय भारी वाटतं असं, म्हणजे एकदम आनंद होतो.
आणि कधी कधी चुकून जर समाज लोक म्हणजे कॉमेंटेटरचं नाव पुकारायचं राहिलं तर भाचीला जरा वेगळं वेगळं वाटतं.
हम्म. वेगळं वेगळं वाटतं, म्हणजे ती पहिल्यांदाच म्हणते माझं नाव कसं काय घेतलं नाही.
मग नंतर लगेच दाजींना वगैरे किंवा वडिलांना फोन येतो की.
हा, लगे फोन वगैरे हे करून, नाही तर बक्षीस ज्यावेळेस दाजी पुकारतात त्यावेळेस तिचं नाव येतं, मग तिला जरा बरं वाटतं.
आणि आता त्याचं कुठंतरी मी आता बघितलं छोटी मालकीन म्हणून पण गाडीवर पण हे लावलंय,
हो, हे काय इथं समोर बघा की तुम्ही, आता इथं लावलेलंच आहे, इथं लावलेलं आहे तिचं मोठा आहे मोठा आहे पोस्टरच तयार केले, सगळे लावले, दरवाजावर सुद्धा बघायला मिळेल तुम्हाला इथं.
छोटी मालकीन म्हणून.
हा.
रायफल म्हणजे रायफल सोबत गावाचं पण नाव मोठं होतंय.
हो, भरपूर मोठं झालं रायफल सोबत नाव. आणि मेन मुद्दा ती शिरसवडीकरांची रायफलच म्हणते ती, असं गावाच्या नावानेच त्याला ओळखते ते, आणि त्याच्यानंतर मग मालकिनीचं नाव येते. पहिल्यांदा पुकारताना कधीही समालोचक असू द्या, कोणी असू द्या, सुनील मोरे असू द्या, शिरसवडीची रायफल म्हणूनच पुकारतात आणि नंतर मग तिचं नाव घेतात. बैलांना नाव भरपूर मोठं केलं गावचं.
आणि तुम्हाला बाहेर पाहुण्या रावळ्यात पण वेगळा मान सन्मान भेटत,
होय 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 होय. हो, वेगळा असं म्हणजे असं नाव काढलं गेलं की म्हणतात हा ती बैल होय, हा त्यांना आम्ही ओळखतो, चांगला बैल, म्हणजे लय फॅन झाले त्याचे सातारपर्यंत, भरपूर लय लांब लांबपर्यंत फॅन झाले.
आमच्या पाहुण्याचाच बैल आहे.
होय, पाहुण्याच बैल म्हणजे म्हणण्यापेक्षा दाजींचाच बैल आहे काय पाहुणे फिवणे असं एकदम, म्हणजे काय नाही असं रिलेशन म्हणजे लय भावासारखंच रिलेशन आहे आमचं, जरी दाजी असले तरी.
मग ते प्राऊड फील वगैरे होत असेल.
हो, भरपूर भरपूर प्राऊड फील होत, लय भारी वाटतं जेव्हा त्याचं नाव ऐकतो त्यावेळेस. सगळ्यांचं नाव त्यानं एकदम म्हणजे असं उंचावर नेऊन ठेवलंय आज. आहे का अजून?
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल.
धन्यवाद.